नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण दोन चलातील रेषीय समीकरणात रुपांतर करण्याजोगी समीकरणे हा घटक अभ्यासत आहोत. त्यातील पुस्तकातली जी सोडवून दिलेली दोन उदाहरणं आहेत ती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. आता आपण ही जी कृती त्यांनी दिलेली आहे पान नंबर एकोणीस, तर ती कृती आता आपण सोडवणार आहोत. तर हे बघा, ही कृती इथे त्यांनी दिलेली आहे अशा प्रकारे. आता हे आपण पूर्ण उदाहरण सोडवून बघणार आहोत आणि त्याची उकल काय आहे ती बघणार आहोत. चला तर मग, चौकटीतील समीकरणांची उकल काढण्यासाठी खालील कृती करा. आता हे बघा, त्यांनी उदाहरण काय दिलेलं आहे, पाच छेद एक्स वजा एक अधिक वाय छेद वाय वजा दोन बरोबर समीकरण एक. सहा छेद एक्स वजा एक वजा तीन छेद वाय वजा दोन बरोबर एक हे झालं समीकरण दोन. आता आता एक छेद एक्स वजा एक बरोबर एम घ्यायचा व वाय छेद वाय एक छेद वाय वजा दोन बरोबर एन ठेवून हे आपण घेतलं. आता काय करायचं बघा, एक्स पाच गुणिले एक छेद एक्स वजा एक व एक गुणिले एक छेद वाय वजा दोन आणि सहा गुणिले एक छेद एक्स वजा एक व तीन गुणिले एक छेद वाय वजा दोन म्हणून नवीन समीकरण काय तयार होतं बघा, पाच एम अधिक एन बरोबर दोन हे समीकरण तीन आणि सहा एम वजा तीन बरोबर एक हे समीकरण चार. आता समीकरण तीनला तीनने गुणूयात. ते का गुणायचं तर आपल्याला सहगुणक समान करायचे आहेत. म्हणजे इथे हा एक एन आहे, इथे हा वजा तीन एन आहे. मग इथे जर तीन एन अस आला तर आपल्याला हे कट करायला म्हणजे यांचा लोप करायला सोपं होईल. म्हणून समीकरण तीनला तीनने गुणू, म्हणून तीन कंसात पाच एम अधिक एन बरोबर दोन म्हणून पंधरा एम अधिक तीन एन बरोबर सहा हे आहे आपलं सम हे आहे पाच, याला नाव देऊ पाच समीकरण आणि हे नवीन समीकरण आपलं तयार झालं. मग आता समीकरण चार व पाच यांची बेरीज करू. पंधरा एम अधिक तीन एन बरोबर सहा अधिक सहा एम वजा तीन एन बरोबर एक. आता अधिक तीन एन वजा तीन एनचा लोप झाला म्हणून एकवीस एम बरोबर सात म्हणून एम बरोबर सात छेद एकवीस म्हणून एम बरोबर एक छेद तीन आपल्याला मिळाले. आता हे एक छेद तीन जे आहेत एम बरोबरचे मिळालेले ते, तर एम बरोबर एक छेद तीन ही किंमत काय करू आता आपण समीकरण तीनमध्ये ठेवू. म्हणून पाच गुणिले एक छेद तीन अधिक एन बरोबर दोन म्हणून पाच छेद तीन अधिक एन बरोबर दोन, एन बरोबर दोन वजा पाच छेद तीन बरोबर सहा वजा पाच छेद तीन बरोबर एक छेद तीन म्हणजे एन बरोबर आपल्याला काय मिळालं, एक छेद तीन मिळालं, एम बरोबर पण एक छेद तीन मिळालं. आता एक छेद एक्स वजा एक बरोबर एक छेद तीन हे काय आहे समीकरण सहा आणि एक छेद वाय वजा दोन बरोबर हे काय आहे एक छेद तीन हे काय आहे समीकरण सात. म्हणून समीकरण सहा आणि समीकरण सातला सोडवायचं आता आपल्याला. आता ही समीकरणं सोडवल्यानंतर आपल्याला काय मिळतं बघा, तीन बरोबर एक्स वजा एक, म्हणजे यांचा तिरकस गुणाकार केला की नाही, थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल. हे बघा, हा एक गुणिले तीन आणि हा एक्स वजा एक गुणिले एक यांचा तिरकस गुणाकार केला म्हणून तीन बरोबर एक्स वजा एक, म्हणून एक्स बरोबर वजा एक वजा तीन म्हणून एक्स बरोबर चार. आणि इकडे सुद्धा हा एक गुणिले तीन आणि वाय वजा दोन गुणिले एक म्हणून तीन बरोबर वाय वजा दोन म्हणून वाय बरोबर वजा दोन वजा तीन म्हणून वाय बरोबर पाच, म्हणून एक्स वाय बरोबर चार आणि पाच ही काय आहे दिलेल्या एक सामायिक समीकरणांची उकल आहे. तर अशा पद्धतीने आपली ही जी कृती त्यांनी दिलेली होती आणि आपल्याला ज्या चौकटी त्यांनी पूर्ण करायला सांगितलेल्या होत्या तर त्या तर त्या चौकटी आपण पूर्ण केलेल्या आहेत, ती कृती पण आपण सोडवलेली आहे. आता या तीनही सोडवलेल्या उदाहरणांचा आधार घेऊन आपल्याला सराव संच एक पॉईंट चार सोडवायचा आहे. तर आता तो एक पॉईंट चार ह्या सराव संच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.